स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर मी आज करते देवपूजा करते माझी. तर त्यासाठी पहिलं बघा हळद लेपन पण करते. तर हळद लेपनची तयारी करून घेते. तर हळद लेपन कसं करायचं ते आता यूट्यूबवर सर्च केलं तरी येतं. मी पण व्हिडिओ बनवलेला आहे, पण असे हळद लेपन मी पण कोणाकडून शिकले तर जोशी काका म्हणून यूट्यूबवर टाकलं ना जोशी काका स्वामी समर्थ, तर येऊन जातं ते. तर त्यांची जी माहिती आहे ना ते मला खूपच आवडते आणि असं वाटतं की कोणतरी आपलंच माणूस सांगते त्यांची माहिती. तर खूप छान असतात त्यांचे व्हिडिओ. आणि कुलदेवी, वास्तुदेवता, आपल्याला कोणते कोणते काय काय करायला पाहिजेत, तर सगळं मी त्यांच्याकडून म्हणजे अर्ध्या गोष्टी आहेत ना तर त्यांच्याकडून मी शिकलेली आहे. तर आता मी काय करते बघा, हळद लेपनची तयारी करून घेतली आणि अन्नपूर्णा मातेची पूजा करते मी. तर पहिलं मी छान आंघोळ वगैरे घालून घेतली आणि त्याच्यानंतर मग बघा हळदी कुंकू आणि तांदूळ वगैरे कपाळाला लावून मी ते पूजा करते. तर हातामध्ये पळी असते, त्याच्यामध्ये मी साखर ठेवते आणि सुपारी ठेवते बाजूला. तर सुपारीला पण हळद कुंकू तांदूळ लावून घ्यायचे. आता प्रत्येकाची कसं म्हणजे मनात धरलं तर सगळं आहे आणि देव आहे म्हणून तर आपली दुनिया चालू आहे अजून. आणि बोलतात ना, कोणाला विश्वास बसतो कोणाला विश्वास बसत नाही, तर आपल्यावर असतं ते. माऊ आमचा वरट. माऊ काय इकडे ये, माऊ हा ये इकडे ये, इकडे ये ये. त्याला जायचं आहे आता कपाटावर झोपायला. आता मी तांब्याची म्हणजे तांब्याला सजवते थोडंसं. हे बघा, मी पहिला बोलल्याप्रमाणे प्रत्येकाच्या आवडीवर आहे की आपण आपली देवपूजा कशी करायची. आता काय कायांची देवपूजा 1 तास असते, 2 तास असते, तर कोणाकोणाला अजून जास्त वेळ लागतो पूजा वगैरे करायला. तर कसं प्रत्येकाच्या याच्यावर आहे ना, मनावर आहे की त्याला कसं वाटते पूजा. कोण कोण पहाटे करतं, कोण कोण सगळी घरातली कामं आवरली की करतं, कोण कोण संध्याकाळी करतं, असं आहे. प्रत्येकाच्या मनावर आहे, जसं त्यांना टाईम मिळेल, पण देवासाठी आपल्याला टाईम दिलाच पाहिजे. तर असं आहे बघा, मी मस्तपैकी आज सजून घेते. काय मनात आले काय माहिती नाही, थोडे दिवस बोलतात ना सुखदुःखाचे असे हे येतात, तसं हे आहे आपलं. मनात माझ्या आलं विचार आले, काय काय विचार येतात. तर प्रत्येक प्रॉब्लेम असे सांगून प्रत्येकाला जमत नाहीत ना, तर असं आहे. तर चला विचार केला की चला आज देवामध्ये मन गुंतून घेऊया आपले विचार करण्यापेक्षा. तर चला, मी म्हटलं की चला तुमच्याशी व्हिडिओ पण शेअर करते, मी कशी देवपूजा करते ती. बरेच महिने झाले मी तुमच्याशी शेअर केलं नव्हतं. तर बघा तांब्या बघा कसं सजून घेतलं आणि असं देवाऱ्यामध्ये असं बघितलं ना की एकदम मन कसं प्रसन्न होतं, पॉझिटिव्ह राहतं आपलं मन. पॉझिटिव्ह राहण्यासाठी ह्याच गोष्टी करायच्या असतात, दुसरं काय. आपण म्हणजे पहिलं घरात पाऊल टाकलं की आपलं देवघराकडे आपलं लक्ष जातं आणि देवघर आपलं एकदम प्रसन्न प्रफुल्लित असेल, दिवा वगैरे कलश वगैरे असं हे असेल ना तर किती छान वाटतं ते. म्हणजे मन उदास असेल ना तरी ते प्रसन्न होऊन जातं, सगळं आपण विसरून जातो, ह्या गोष्टी आहेत आपल्या आयुष्यात असं आहे. तर आता बघा त्याच्यामध्ये पण मी 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आणि हळद कुंकू आणि एक फूल आणि आता ही आंब्याची पानं पण बघा ना, लकीली किती माझ्या नशिबात म्हणजे बोलतात ना तसं झालं. तर त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की माझ्या हे आहेत ना गॅलरी, त्याच्यामध्ये बघा, सॉरी गॅलरी नाही बोलता येणार, ग्रिलमध्ये जी माझी झाडे आहेत त्याच्यामध्ये बघा आंब्याचं रोप उगवलं होतं, ते काढलं होतं अर्धं मी, पण परत त्याला पालवी फुटायला सुरुवात झाली आणि आता छान बनत चाललं ते आणि तेच मला उपयोगाला पडलं आणि त्याचीच मी आज आंब्याची पाने काढली 5 आणि ती तांब्यामध्ये हे केले. आणि आता आपण उंबरठ्याची पूजा करून घेऊया. सगळी मी तयारी तर करून घेतलेली आहे. आता दरवाजा काय साफच असतो आपला, म्हणजे सकाळी आपण केर कचरा वगैरे काढतो, तर मी नाही म्हणजे मी काढला नाही कधी, तर माझ्या बाजूची पण कशी पहिला अगोदर काढते किंवा आम्ही दोघी एकसाथ असं करत, म्हणजे आमच्या बाजूबाजूला माझ्या साईडला आमचे 2च रूम आहेत आणि ह्या साईडला आहेत ते तिकडे 1 2 3 4 5 रूम आहेत. ह्या साईडला आमचे 2 रूम ह्या एका साईडलाच आहेत आमचे 2 रूम आणि दुसरी साईड आहे तिकडे त्यांचे 5 रूम आहेत तिकडे त्या साईडला. तर पहिला उंबरठा मी स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यानंतर हळद म्हणजे तयार केली होती ना, तर त्याच्याने हळद लेपन करून घेते उंबरठ्याला. आता उंबरठा म्हणाल तर माझा आंब्याच्या लाकडाचा उंबरठा आहे. प्रत्येकाचा आता सागवाने पण लावतात, पण आंब्याचं कसं आंबा हा आपल्या बोलतात ना देवासाठी पहिला आंबा हा लागतो. तर मी बोलले ना पहिलंच तुम्हाला की जोशी काकांनी सांगितलं बरोबर मी तसं मी आंब्याचं लाकूड लावलेलं आहे. आंबा सर्वात श्रेष्ठ, तर प्रत्येकाच्या ह्याच्यावर आहे शेवटी. तर बघा आज मी हळद लेपन कसं वेगळ्या पद्धतीनेच करते बघा. तर वरतीपर्यंत मी आज हळद लावून घेतलेली आणि त्याच्यानंतर फूल ठेवायचं, हळद आता स्वस्तिक काढून घेतलेले आहेत मी उंबरठ्यावर, तर त्याच्यावर हळद पिंजर हे करून घ्यायची, तांदूळ ठेवायचे, जशी आपण रोजची पूजा करतो ना तशीच करायची.
किती छान एकदम प्रसन्न वाटतं हो. खरंच ह्या गोष्टी आपण करत गेलो ना की, आणि मेन म्हणजे कसं आपल्यात फरक पडतो आपला, म्हणजे तुम्ही एक महिना कंटिन्यू करून बघा असं का छोटे छोटे बदल आपल्या पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह तुम्हाला गोष्टी म्हणजे समजतील त्याचा आपने आप की आपल्यात किती बदल झाला, काय काय बदल झाला ते. आता हा कलश वगैरे घेतलेला आहे. माझ्या मनात मी पहिल्यांदाच तुम्हाला बोलले की माझ्या जे मनात येईल ना, मला ज्या गोष्टी पटतील त्या मी माझ्या घरासाठी करत असते. आता त्यात प्रत्येकाने किती घ्यायचं काय घ्यायचं ते आपल्यावर आहे शेवटी. आता माझ्या मनात आज आलं की चला, आता माझा माऊ बघा कसा बघतोय पूजा, तिकडे दिसलं असेल तुम्हाला. तर मी बघा कलश पण ठेवला आहे. त्याच्यानंतर आपण जशी पूजा करतो तशी पूजा करून घेतलेली आहे. आणि आपली वास्तुदेवता म्हणजे जिथून आपलं सगळं काही येतं, लक्ष्मी माता येते, तर त्याची मी आज जे मनोभावे पूजा केली की सगळं काही जर चुकीबुकी झाली असेल तर सगळं माफ कर आणि नवीन सुरुवात होऊ दे, अशी मी देवीला बोलली, घराला बोलली, वास्तुदेवताला बोलली की सगळं काही माफ कर, सगळं काही चुका असतील ते आपल्या याच्यामध्ये घालून घे. हा व्हिडिओ एडिट करताना म्हणजे माझ्या डोळ्यातनं असं एकदम भरून आलेत, कारण काही चुका होऊन जातात माणसांकडून. तर माझी पण सेवा थोड्या राहून गेल्यात, तर त्या मी आता पूर्ण करण्याचा हेच करणार आहे, प्रयत्न करणार आहे. बस आता व्हिडिओ इथेच संपवते आणि कशी वाटली सांगा देवपूजा.
तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला सांगा मला नक्की कमेंट करून. आणि तुम्ही पण थोडं छोट्या छोट्या ज्या असतात ना आपले उपाय जे मी करते ना, मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. कारण गेल्या 3-4 वर्षामध्ये खूप म्हणजे खूप बदल झालेला आहे आमच्या घरामध्ये, आमच्यामध्ये. आणि छान वाटतं जरा असं की बदल झालेला आहे. माझं बघा नुकसान तर माणसाचं नुकसान आणि म्हणजे नुकसान होतं, कधी आपला फायदा होतो, ह्या गोष्टी तर चालूच असतात जीवनामध्ये. पण त्यातनं पण आपण खुश कसे राहू, तर त्या गोष्टी मी ह्या माध्यमातून शिकलेले आहे की चला छोटे छोटे उपाय करून आपण कसं आपल्या घराला पॉझिटिव्ह ठेवू शकतो. आणि काय काय करून म्हणजे दुःख हे माणसाला असतंच हो, पण त्यातून कसं आपण चांगलं राहिलं, हसून राहायचं, तर ते ह्या गोष्टीमधून मी शिकून गेलेले आहे. तर बस बाकी काय नाही सांगायचं. आता माऊ बघा आमचा बसला इथे, झोपला आहे. आता आपलं बघा, आपण आपलं काही दुखलं तर आपण बोलू तरी शकतो, पण हे मुके प्राणी आहेत ते बोलू शकतात का नाही? तसं आहे माणसाचं आयुष्य कसं सुखदुःखाने भरलेलं आहे, त्याच्याशिवाय कसं आपल्या जीवनाची गाडी चालत नाही. आणि कसं आहे माहिती आहे, ह्याच्याशिवाय एकाच म्हणजे माणसं देवाने बघा माणसाला सगळ्यांना सारखं दिलेलं नाही आहे. सगळ्यांना जर सारखं दिलेलं असतं तर आपल्याला त्याची म्हणजे किंमत समजली नसती ना, की किती कष्ट करायचे. कोणाला दिलं तर जास्त दिलं आहे, पण प्रत्येकाच्या वाट्याला काही ना काहीतरी असतंच. आपल्याला असं वाटतं की हां, तो हसला म्हणजे त्याला काही दुःख नाही असं काय नसतं. हसण्याच्या पाठी पण खूप काही दडलेलं असतं असं आहे. तर चला मंडळी, भेटूया आता उद्याच्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.